पालक मंत्री व राज्याचे ग्राम विकास मंत्री श्री जयकुमार भाऊ गोरे साहेब तसेच माननीय भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय राजेंद्रजी पाटील साहेब भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत नाना साहेब आमचे ज्येष्ठ नेते भाजपचे माननीय नागनाथ भाऊ सागर तसेच मंचावर उपस्थित तसेच बाळासाहेब गायकवाड मान्य रमेश माने मान्य सतीश पाडे मान्य सोमेश क्षीरसागर मान्य विकास मागारे मान्य शरद शंकरराव आघमारे व मान्य सुशील कुमार क्षीरसागर तसंच मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी

मरूळ शहराच्या सर्वांगीण विकासात मी काय कटिबंध आहे ही सर्वात समोर प्रधानिक पाहिजे होते आणि महोळ शहरामध्ये अनेक मूलभूत प्रश्न समस्या अडचणी आहेत ज्या प्रथमित आहेत जसे की पाण्याची समस्या रस्त्याची समस्या या सर्व समस्यांवर काम करून मोहिंद्री हो व देवग्री देवींच्या नेतृत्वा काही की विकार मला मोहोळ प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचवायचे आणि ही माझी जबाबदारी असेल आपण भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे राज्यामध्ये मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे सरकार आहे म्हणूनच मोहोळ शहरामध्ये जर आपल्याला परिवर्तन जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून तो आपल्याला त्याच्यावर काम करायचा असेल महोलिवर्तन करायचं पाहिजे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व उमेदवार व नगराध्यक्ष यांना तुम्ही निवडून दिले पाहिजे ही सर्व तुमची जबाबदारी आहे